किंवा अज्ञात वस्तू, त्या वस्तूंना त्याच्या विषयासहित मी जाणतो. म्हणून हा कारणदेह मी नाही आहे, तो माझा नाही आहे, हा अज्ञानाचा आहे. म्हणून मी याच जाणणारा द्रष्टा, म्हणजे कारण देहाला जाणणारा सुद्धा मी द्रष्टा आहे, म्हणून कारण देह सुद्धा मी नाही. म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण तीनही देह मी नाही. या तृतीय कलेमध्ये हे सांगितलं. अगोदर स्थूल देह सांगितला आणि त्यानंतर सूक्ष्म देहाचे प्रकार सांगितले, काय काय त्या सूक्ष्म देहाच्या अंतर्गत येतं, ते सतरा तत्व त्या सूक्ष्म देहाचे सांगितले, ते प्रत्येक तत्व मी नाही आहे सांगितलं. त्यानंतर कारण देह आहे, कारण देह देहामध्ये विस्तारासारखं काही नाहीये, फक्त अज्ञान हाच एक मुद्दा आहे. म्हणून कारण देहाचा काही विस्तार केला नाही, मग कारण देह सुद्धा मी नाही आहे, हा एक मुद्दा मांडला. आणि मागच्या ह्याच्यामध्ये एक मुद्दा मांडलाय बघा, मागच्या प्रश्नामध्ये, तो सुद्धा महत्वाचा आहे. जाग्रत स्वप्न सुषुप्ती या तीन जरी अवस्था असल्या, त्या तिन्ही अवस्था अज्ञान आहेत. तिन्ही अवस्था कारण देह रूपच आहे. तिन्ही अवस्थेमध्ये कारण देह का सांगितला? कारण कारण देह म्हणजे अज्ञान आहेत ना, मग जाग्रत अवस्थेमध्ये सुद्धा अज्ञानच आहेत. संसाराला माझा म्हणतो अज्ञान नाही. स्वप्नावस्थेमध्ये निद्रा हा दोष आहेत, निद्रा दोष म्हणजे अज्ञानच आहेत, आणि सुषुप्तीचं अज्ञान रूपच आहेत. याचा काय अर्थ झाला, या तिन्ही अवस्थेमध्ये अज्ञान आहे आणि अज्ञान म्हणजे कारण देह आहेत. स्थूल सूक्ष्म कारण या तीन देहामध्ये सुद्धा कारण देह आहे. हा हा मागच्या प्रश्नामध्ये हा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. कारण देह म्हणजे काय, तो सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे समजून घेणं. पुरुष जेव्हा सुषुप्तीतून उठतो तेव्हा तो म्हणतो की मला आज कशाचे भान नव्हते. या म्हणण्याने सुषुप्तीविषयी अज्ञान हे सिद्ध झाले, म्हणजे इथं अज्ञान आहेत. जाग्रत अवस्थेमध्ये मी ब्रह्माला जाणत नाही, माझे मला जाणत नाही, हे मी जाणत नाही, अशा अनुभवाचा विषय म्हणजे अज्ञान. आणि स्वप्नामध्ये सुद्धा निद्रारूप अज्ञान, असे जे अज्ञान तोच कारण देह आहे. म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण हे तीन देह तर आहेच, पण स्थूल देहामध्ये सुद्धा कारण आहेच, सूक्ष्म देहामध्ये सुद्धा कारण आहेच, दोन्ही देहामध्ये अज्ञान आहेत. आणि कारण म्हटल्यानंतर ते कारणच आहेत, ते अज्ञानच आहे. मग या ठिकाणी स्थूल सूक्ष्म कारण तीनही देह मी नाही, म्हणजे आत्मा या तिन्ही देहापासून कसा आहे, वेगळा आहे. त्यानंतर चतुर्थ कला प्रारंभ.
दोहे दिले दोन त्यांनी. पंचकोशातीत मैं हूँ अन्न प्राण मनोमय विज्ञान आनंदमय पंचकोश नातमा स्थूल देह अन्नमय कोश लिंग देह प्राण मन रू विज्ञान तीन कोश कहे महात्मा. महात्मा जयंती अक्षय झालेले. कारण आनंदमय कोश ये कारज जड विकारी विनाशी व्यभिचारी ही अनातपा. अनात्मा का म्हणजे तो कसं काय चुकले बघ ते.
अर्धा तर पाहिजे पूर्ण तर त्या भाषेत.
हा अनाते काहीतरी क्लिअर करून घ्यायला लागेल ते. तला मग अनात्मा अज चित्त अधिकारी नित्य व्यभिचारी व्यभिचारहीन पितांबर अनुभव करता मय आत्मा. पितांबर यांचा दो आहे तो. तर आता याच्यामध्ये पंचकोशातीत मेहू अन्न प्राण मनोमय. पंचकोश अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आनंदमय पंचकोश न आत्मा. नात्मा न आत्मा म्हणजे पंचकोश आत्मा पंचकोशातीत आहे. मग स्थूल देह अन्नमय कोश लिंग देह प्राण मन प्राण मनरू विज्ञान तीन कोश कहे. इथं काय हो ना कहे नात्मा, कारण न आत्मा हे सुद्धा न आत्माच आहेत ना. मग आता पंचकोश कारण देह अज्ञान रूप आहेत, तो आत्मा नाही आहे. स्थूल देह सूक्ष्म देह कारण देह
बाबा महात्मा पण होऊ शकेल. महात्मा म्हणजे भाषा आहे म्हणजे महात्मा
हम्म नाही ना. तीन कोश कहे, हे तीन कोश सांगितले ना. नाही, स्थूल देह अन्नमय कोश, लिंग देह प्राणमय कोश आणि मनरूप विज्ञान.
विज्ञान कोश याला महात्मे असं म्हणतात. म्हणजे अन्नमय अन्नमय कोशाला स्थूल देहात अन्नमय कोश महात्मा म्हणतात म्हणतात.
हा कहे महात्मा. म्हणजे महात्मा केलं त्यांनी. हा ते यमक जोडण्याकरता महात्मा शब्द असू शकतो.
पण अर्थपूर्णता होती.
अ?
महात्मा म्हणजे अर्थपूर्णता.
हा हा असे महात्मे म्हणतात.
म्हणजे महात्म्य असं त्यांनी अशी व्याख्या केलेली
हा हा असे महात्मा म्हणतात. कारण तिथं आत्मा, अनात्मा, नात्मा, मग तिथं जर शब्द जोडला तर महात्मा म्हणण्याऐवजी महात्मा म्हटलेले आहे. यमक जोडण्याकरता महात्मा म्हटले आहेत. तिथं महात्मा सुद्धा होऊ शकतं, परंतु महात्मा शब्द न वापरता महात्मा शब्द तिथं यमक जोडण्याकरता होऊ शकतं ते.
काय काय महात्मा.
हा, कारण स्थूल देह सूक्ष्म, स्थूल देह अन्नमय कोश, लिंग देह प्राणमय कोश आणि मन हा विज्ञानमय कोश असं महात्मा म्हणतात. असा पण अर्थ तिथे करता येऊ शकतो. दुरुस्ती करून घ्या होती. आता याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे पंचकोश, पंचकोशातीत आत्मा आहेत. मग पंचकोशातीत म्हणजे काय? पंचकोशातीत म्हणजे पंचकोशाहून मी अतीत म्हणजे वेगळा आहे. मग आता पंचकोश म्हणजे काय? कोश म्हणजे वेष्टन. जसा कोशकिडा असतो, कोशकिडा काय करतो? आवरण तयार करून स्वतःच्या भोवती, तसं वेष्टन तयार केलं त्यांनी. कोश म्हणजे वेष्टन किंवा आवरण, आवरणही म्हणता येऊ शकतं. तलवारीची म्यान म्हणजे कोश झाला तो त्या तलवारीचा. धन भांडार म्हणजे द्रव्याचा खजिना, कोठारी, कोठी, तो सुद्धा कोश झाला. कोशाकार किड्याचे घरटे या न्यायाने पंचकोश आत्म्यास झाकतात. म्हणून अन्नमयादिक सहित कोश असे म्हणतात. मग अन्नमयादिक म्हणजे मग हे जे अन्नमय, प्राणमय वगैरे ते पंचकोश आहे. आत्मा हा पंचकोशातीत आहे. मग कोश म्हणजे वेष्टन. मग कशाप्रमाणे? जसं तलवारीचं म्यान असतं, म्यान हे काय तलवारीचं वेष्टन आहे. धन भांडारामध्ये द्रव्याचा खजिना आहे म्हणजे त्याला ते वेष्टन आहे. त्या भंडारामध्ये आहेत ना भंडारगृह, भंडारगृह झालं वेष्टन, कोश. आणि कोशाकार किडा, किड्याचे घरटे. मग तो किडा काय करतो? असं घट तयार करतो, कोशाकार घरट तयार करतो. कोसलियाने घर सुदृढ पै केले, दोन्ही दारे लिंपोनी आत गुंतू गुंतू मेले.
कोशकिळा काय करतो? दारच ठेवीत नाही, मरतो गुदमरून. तसा हा संसारी माणूस काय करतो? संसारामध्ये अडकला म्हणजे बाहेर पडायला दारच नाही ठेवत. बाहेर पडायचा द्वार म्हणजे मोक्ष, मुक्तीचा द्वार आहे. संसारातून बाहेर पडायचं मुक्तीशिवाय नाहीये ना. परत संसार, मेल्यानंतर परत संसार, मेल्यानंतर परत संसार. मग यांनी काय केलं? आसक्तीमुळं सारखं संसाराचं चिंतन करतो, परत परत संसार भोगतो. म्हणजे यांनी काय केलं? हा कोशच तयार केला. ह्या याच्या बाहेर पडतच नाही, त्यात गुदमरून मरतो संसारामध्ये. बाहेर पडण्याचा मार्ग मुक्तीचा मार्ग आहे. म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे. याच्या आपल्याला बाहेर कसं पडायचं? कोशकिळा बाहेर पडू शकत नाही. एक तांत्रिक होता, तांत्रिकांनी काहीतरी मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, कोणत्या मुलाखत घेतली ते ह्या तांत्रिकांमध्ये काय म्हणे, प्रवेश करायला मार्ग आहे, बाहेर पडायला मार्गच नाही. एकच मार्ग आहे, तो जर सात्विक बुद्धीने आराधना करेल तरच तो मुक्त होऊ शकतो, नाहीतर मग हे यांना कशाची मुक्ती? तंत्र मार्गामध्ये तुम्ही प्रवेश करू शकता, बाहेर नाही पडू शकत. तंत्र मार्गामध्ये आघोरी प्रयोग करतात ना, आघोरी प्रयोगामध्ये त्यांना कशी काय मुक्ती मिळेल? स्मशानामध्ये प्रेताचा मांस खातात, भूता प्रेतामध्ये जर ते राहतात तर शेवटी काय आहे, भूतानी यंती भूते जयंती मध्ये माम भगवान सगळं त्या लोकांना देईल. स्वामी रामसुद्धाजी महाराजांनी एक उदाहरण सांगितले कर्णपिशाचिनीचं. एका माणसाला कर्णपिशाचिनी प्रसन्न झाली. तर कर्णपिशाचिनी प्रसन्न झाल्यामुळं तो प्रत्येकाच्या मनातलं जाणायचं आणि सांगायचं. कोणी काही समस्या घेऊन आल्या ना, विचारायची गरज नव्हती. तो तो कोणती समस्या घेऊन आली सगळं सांगायचं. तो कर्णपिशाचिनी त्याच्या कानात सांगायचं, तो त्या कानाला विष्ठेचा कण लावायचा, तेव्हा तिथे बसायची, कारण ते अपवित्र होते, ती जागा अपवित्र करावं लागते तेव्हा ती तिथे येणार. पण तो लोकांचे प्रश्न सांगायचा आणि उत्तरही द्यायचा, समाधानही सांगायचं. त्याच्यामुळे त्याकडे गर्दी खूप व्हायला लागली. परंतु एका महात्म्याची भेट झाली, त्यांनी सांगितलं, अरे बाबा हे काही चांगलं नाही आहे, ठीक आहे पैसा मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, लोकांनी हे अंतर्ज्ञानी आहे. अंतर्ज्ञानी तू नाही आहे, कर्मपिशाचिनी तुझ्याकडून करून घेते, तुझा काय संबंध नाही याच्याशी, तुझं ज्ञान मुळीच नाही आहे. लोकांना वाटतंय तू ज्ञानी आहे, तू प्रत्यक्ष ज्ञानी नाही आहे. ही कर्णपिशाचिनीमुळे तू काय सांगतो, पण तू नरकाचा मार्ग आहे हा.
त्याला वाईट वाटलं, त्याला वाटलं खरंच आपण चूक केली, आपण यातून बाहेर पडला पाहिजे. मग बाहेर पडला काय मार्ग? मग त्याने ठरवलं की आता आपल्याला दुसरा काही मार्ग दिसत नाही, आपण गंगेमध्ये देह अर्पण करणार. मग गंगेमध्ये देह अर्पण करण्याकरता तो गेला. तो तो जेव्हा तिथे गेला, त्या गंगेमध्ये डुबकी मारण्याच्या अगोदर तिची कर्णपिशाची होती ना, त्याने एक डुकराचा डुकरीन प्राणीचा शरीर धारण केलं. नदीच्या बाहेर फेकला, नदीत उडी मारायच्या अगोदरच नदीच्या बाहेर फेकलं, बाहेर पडून मेला, झाला पिशाच. त्यांनी त्याचा मुक्तीचा प्रयत्न केला, होऊ नाही शकला मुक्त. तर ती म्हणजे आता माझा फायदा घेतला तू, माझ्यामुळे तू प्रतिष्ठा मिळाली, माझ्यामुळे तुला पैसा मिळाला, तू कसं काय सोडू शकतो? म्हणून तंत्र मार्ग जो आहे, तंत्र मार्ग हा अतिउच्च आहे, परंतु त्याचा दुरुपयोग होतो. अतिउच्च म्हणजे ते कळत नाही. तंत्रामध्ये जसे पंचमकार वगैरे सांगितलेले आहे, मोह, मुद्रा, मैथून, मांस, मदिरा हे सांगितलेलं आहे. याचा अर्थ खूप वेगळा आहे. योगशास्त्रामध्ये शब्दाचे प्रयोग, शब्दाचे शब्द जसे तसा नाही, त्याचा अर्थ वेगळा असतो. आता योग संध्यामध्ये सुद्धा खेचरी मुद्रेमध्ये मदिरापानचं आलेलं आहे. गोमांस भक्ष्य नित्यम पिबत अमर वारुणी, गोमांस भक्ष्य नित्यम पिबत अमर वारुणी. वारुणी म्हणजे हा मदिरा, अमर वारुणी म्हटलं गोमांस भक्ष्य नित्यम. पुढे सांगितलं की जो नित्य गोमांस भक्षण करतो, अमर वारुणी पितो, तोच कुलीन आहेत, बाकी सगळे कुल वाहत का. मला तो श्लोक वाचल्यानंतर हे तांत्रिक लोक म्हणतात ग्रंथात सांगितलंय गोमांस भक्षण करा.
आस्तिक दर्शनात आस्तिक दर्शनातले
हा हा मग मग त्यांनी काय केलं, खेच खेचरी मुद्रा जे आहेत ना, खेचरी मुद्रेतलं वर्णन आहे. मग भगवान दत्तात्रय खेचरी मुद्रा लवित होते, मग भगवान दत्तात्रय गोमांस खात होते, भगवान दत्तात्रय मग दारू पित होते. मग त्यांनी अर्थ पण दिलेले पुढं, तेव्हा एकच श्लोक धरून चालणार नाही. पुढे त्यांनी अर्थ काय दिला, गोमांस भक्षण म्हणजे काय, तर या खेचरी मुद्रेमध्ये काय केलं जातं, दोन क्रिया असतात, छेदन क्रिया आणि दोन क्रिया. आपली जीभ आहेत ना, या जीभची खालची शिरा कापली जाते, त्याला छेदन क्रिया म्हणतात. ती प्रक्रिया सहा महिन्याची असते. प्रत्येक वेळेला केसा इतकं कापायचं.
आठ आठ दिवसात. त्याला हिरडं आणि सेंदव, सेंदलोन आणि हिरडा याचं हे घासायचं तिथं, ते कापल्यानंतर असं आठ आठ दिवसाचा केस आहे ते कापता कापता सहा महिन्यामध्ये मग ते पूर्ण शिर कापले जाते. ही झाली छेदन क्रिया. आणि दोहन क्रिया दररोज करायची असते, गाईच्या दोहनाप्रमाणे आपण जीभेत दोहन करतो. सहा महिने प्रक्रिया केल्यानंतर ते जीभ लांबते. ते किती लांबते? जवळजवळ बोटात धरून वर नाही तर भोळ्यापर्यंत जाईल की लांबते सहा महिन्यामध्ये. कारण शिर कापल्या जाते आणि दोन क्रिया दररोज असते. आणि मग ती जीभ उलटी करून टाळूच्या छिद्रामध्ये घालते. टाळूला वरून वर छिद्र आहेत, त्या टाळूच्या छिद्रात ते संपूर्ण जीभ घातले जाते. म्हणजे आता ते टाळूच्या छिद्रात ती जीभ घातल्यानंतर त्या ठिकाणी ब्रह्मरंध्राजवळ पोहोचते, तेवढी लांबते ती त्या क्रियेने. मग हे ज्याने ती क्रिया केलेली आहे त्या अनुभवी महात्म्याकडूनच हे करावं लागतं. नुसतं पुस्तक वाचून केलं तर काही होऊ शकतं मग. तर मग ते जीभ तिथं गेल्याच्या नंतर तिथं चंद्रामृत आहे. मग ते अमृत प्राशन करणं हे झालं गोमांस भक्षण. नाही, जिभेचा प्रवास टाळूत करणं याला गोमांस भक्षण सांगितलं. आणि ते अमृत प्राशन करणं ते अमर वारुणी सांगितलं. म्हणजे जिभेचा टाळूत प्रवेश हे गोमांस भक्षण, आणि त्या जिभेला जे अमृत मिळालं तिथून त्या ब्रह्मरंध्रातलं, त्याचं नाव सांगितलं अमर वारुणी. आता हे जर कळालं नाही, नुसता तो श्लोक पाठ केला तर काय अर्थ होईल? अशा प्रकारे योगशास्त्रामध्ये, कारण हे तंत्रशास्त्र म्हणजे योगशास्त्र आहे, त्याचा अर्थ खूप वेगळा आहे. हे लोक तसं करीत नाही. त्याच्यामध्ये कसं आहे, सात्विक राजसी आणि तामसी तीन प्रकारच्या साधना येतात ना. सात्विक साधना साधक जे असतात तर ते अशा उच्च अर्थ करतात. दुसरे जे असतात ना मध्यम राजसी, मग ते मध्यम मार्ग काढणारे काय करतात, मग गोमांस कापण्याऐवजी कणकीची गाय करून कापायची, हा मधला मार्ग झाला. आणि तिसरे तमोगुणी तो डायरेक्ट गायच कापतात. म्हणजे दोन्ही चुकीचे आहेत ना, कणकीची गाय करणारा चुकीचा आहे आणि प्रत्यक्ष गाय कापणारा चुकीचा आहे. वासनेचा अर्थ खूप वेगळाच आहे. म्हणून शास्त्र ग्रंथ हे गुरुच्याच सान्निध्यात राहून का श्रवण करायचे असतात, असं मनाने काही करू नाही, ते कळत नाही, ते काही अर्थ निघतो. काही काही लोक, एकदा एक गुजरातमध्ये एक महात्मा भेटले आम्हाला, महारा महाराष्ट्रीयन होते ते, आपल्याच भागातले होते, कारण ते त्यांच्या बोलण्यावरून आम्ही चौघ जण होतो, पायी भ्रमण करीत होतो.
उद्धव महाराज होते, आम्ही होतो, हरिशरण महाराज होते, येडीचे रामगिरी. चौघं समजा पंचवीसच्या आतलेच तरुण अवस्थेमध्ये आम्ही गुजरातमधून समुद्राच्या कडेकडे चाललो, सोमनाथ वगैरे, गिरनारहून सुरुवात केली आम्ही समुद्राच्या कडेकडेने, सोमनाथ वगैरे, आणि मग पोरबंदर. पोरबंदरला जायला मग पोरबंदरच्या जवळच एक आश्रम होता सीताराम साधू, ते थांबलो आम्ही. ते नाव वगैरे विचारले आणि एवढे तरुण पोरं म्हणले तुम्ही, पाटलाचे पोरं, हे काय भिकार झाले, ही वेळ काय तुमची, घरी जाव काहीतरी करावं, कपडे काय ते काय. आणि मग त्यांना म्हणून तुम्ही साधू कसे काय झाले, मी तर पस्तावलो साधू. म्हणजे परिस्थिती काय आहे, परमार्थामध्ये जर आपण शिरलो, परिपक्वता जर नाही आली, त्यातलं ज्ञान जर नाही झालं, तर मग अशी परिस्थिती निर्माण होते. आश्रम होता त्यांचा, पण ते मी पस्तावलो. म्हणजे तुम्ही तुम्ही तर पश्चाताप करू नका, तरुण मुलं आहेत ना तुम्ही, तुम्ही पाटलाचे पोरं आहेत, तुम्ही असं कसं काय वागता म्हणजे भिकाऱ्यासारखं. <laughs> म्हणून शरीराने मनुष्य काय करतोय काय फार महत्वाचं नाही, ते जाणून घेणं महत्वाचं. परंतु विद्वान होतं, बोलताना नाही ना त्यांनी खूप तत्वज्ञानाच्या गोष्टी बोलल्या, पण तत्वज्ञानाच्या गोष्टी मनुष्य बोलतोय याचा अर्थ ग्रंथाचा अभ्यास अभ्यास आहे, पण तरी तो माणूस म्हणतोय मला पश्चाताप झाला, हे तुम्ही करू नका. म्हणजे मग एवढा ग्रंथाचा अभ्यास करून आपण काय केलं, एवढा त्याग करून आपण काय केलं. म्हणून काही गोष्टी समजून घ्यायच्या म्हणजे हे गुरुच्या सान्निध्यातच समजून घ्यायच्या असतात. काही वेळा अर्थ कळत नाही माणसं, सरळही असतो तो पण कळत नाही. आणि काही गोष्टी काय असतात ह्या अनुभवजन्य असतात, नुसतंच शब्दाचा अर्थ कुठेही लावता येत नाही. व्याकरणे सुद्धा प्रत्येक ठिकाणी चालत नाही. व्याकरणाचा अर्थ व्याकरणाच्या जागेवर, काही शब्दाचे अर्थ सगळे व्याकरणाने नाही कळत, ते व्याकरणाच्याही पलीकडे. मग आता पंचकोश, आता पंचकोश कोश म्हणजे वेष्टन, मग त्याच्याकरता उदाहरण काय, तलवारीचे म्यान किंवा धन भांडार, म्हणजे खजिना एखाद्या ठिकाणी असतो तर तो त्याचा कोश झाला, भांडारामध्ये आपण ठेवतो, किंवा तो किडा, कोश किडा कोश निर्माण करतो, त्याचा घरट. या न्यायाने पंचकोश आत्म्यास झाकतात, म्हणून अन्नमयादिका सहित कोश म्हणतात. म्हणजे अन्नामयादिक हा य तो मयाधिकासही, अन्नमयाधिकासही कोश म्हणतात. म्हणजे हे पंचकोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, अशा प्रकारचे हे पंचकोश आहे. मग आता तिन्ही प्रश्न तिन्ही प्रश्न घेऊन टाका ना, कारण पंचकोश हे आपल्याला लक्षात आले पाहिजे. पहिला पंचकोश म्हणजे काय? पंचकोशातीत. पंचकोशातीत म्हणजे काय? चतुर्थ कला प्रारंभली बघा, चतुर्थ कला, कारण आता इथं विषय बदलला. मागच्या विषयामध्ये आपण देह घेतले, आता याच्यामध्ये पंचकोशावर चर्चा आहे. पंचकोश, पंचकोशातीत म्हणजे काय? पंचकोशातीत म्हणजे काय? उत्तर, पंचकोशातीत म्हणजे पंचकोशाहून मी अतीत.